कांद्याला भाव नाही, उसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, खाऊ काय? आलेल्या पैशात उधारी दिली मी सावकाराला, देऊ काय? पोराच्या शाळेची फीस ना भरेली, पोराला घरीच ठेवू काय? एकच दिसतो पर्याय आता, गळ्याला फास मी लावू काय? व्यापाऱ्याची मनमानी, सरकाराची आणीबाणी, शानके सात यांचा थाट, कष्टकऱ्याच्या डोळ्यात पाणी. पाणी कसं शेताला देऊ, वीज दिली रात्रीची, रात्रीच्या त्या काळोखात भीती विंचू सापाची. सांगा शेती करू कशी? कांद्याला भाव नाही, उसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, खाऊ काय? आलेल्या पैशात उधारी दिली मी सावकाराला, देऊ काय? पोराच्या शाळेची फीस ना भरेली, पोराला घरीच ठेवू काय? एकच दिसतो पर्याय आता, गळ्याला फास मी लावू काय? व्यापाऱ्याची मनमानी, सरकाराची आणीबाणी, शानके सात यांचा थाट, कष्टकऱ्याच्या डोळ्यात पाणी. पाणी कसं शेताला देऊ, वीज दिली रात्रीची, रात्रीच्या त्या काळोखात भीती विंचू सापाची. सांगा शेती करू कशी?